बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी. प्रयागराजच्या महाकुंभमध्ये वसंत पंचमी निमित्त तिसरं अमृतस्नान आज पार पडत आहे. या पर्वात सहभागी होण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यासह जगभरातून कोटीच्या संख्येने भाविक प्रयागराजमध्ये दाखल झाले. त्रिवेणी संगमात कोट्यावधी लोकांनी आस्थेची डुबकी मारली. महाकुंभात पहिले अमृतस्नान मकर संक्रांतीच्या दिवशी संपन्न झाले, तर दुसरे अमृतस्नान मौनी अमावस्येच्या दिवशी पार पडले. आज वसंत पंचमी निमित्ताने तिसरं स्नान ही पार पडले. दृश्य आपण पाहतोय, प्रयागराजमध्ये आज तिसरे अमृत स्नान होणार आहे. या ठिकाणी भाविकांची अलोट अशी गर्दी पाहायला मिळाली. त्रिवेणी संगमात कोट्यावधी लोकांनी आस्थेची डुबकी मारली. प्रयागराजमध्ये आज तिसरे अमृत स्नान संपन्न होत आहे. दृश्य आपण पाहतोय. आपल्यासोबत महंत सुधीरदास हे जोडलेले आहेत. महंतजी, Pudhari News आपलं स्वागत आहे. खरं तर आपण पाहतोय प्रयागराजच्या महाकुंभमध्ये आज वसंत पंचमी निमित्तानं तिसरं अमृतस्नान आज पार पडत आहे आणि याआधी दोन वेळा हे अमृतस्नान संपन्न झालंय. अलोट अशी भाविकांची गर्दी त्या ठिकाणी प्रयागराजमध्ये पाहायला मिळते. काय सध्या त्या ठिकाणी कशा प्रकारचं भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे?
मी सर्वात प्रथम वसंत पंचमीच्या शुभेच्छा आपणास देतो. आणि आजचे पर्वाचं जे तिसरं महत्वाचं अमृत स्नान आहे त्याचा आरंभ झालाय.
नक्कीच. हम्म
सर्व शैव आखाड्याचे जे प्रमुख आहेत, आचार्य महामंडलेश्वर आहेत, यांचं स्नान संपन्न होतंय.
हम्म
थोड्याच वेळात आमच्या वैष्णवांची देखील स्नान या ठिकाणी आरंभ होतील.
हम्म
आणि आज आजचे जे स्नान आहे या तिन्ही स्नानांचं जे वैशिष्ट्य आहे, मकर संक्रांतीचं जे पहिलं स्नान असतं हे यमुना देवी सरस्वती रूपामध्ये त्या ठिकाणी तिला समर्पित असतं.
हम्म
दुसरं जे स्नान आहे ते गंगा देवीला, म्हणजे मौनी अमावस्येचं जे स्नान आहे ते गंगा देवीला त्या ठिकाणी समर्पित असतं.
हम्म
आणि आजचं जे स्नान आहे ही महासरस्वती रूपामध्ये सरस्वतीचे जे विविध रूप आहेत म्हणजे भारती, शारदा, शतरूपा, सावित्री, वीणावादिनी, वीणापाणी, वाघदेवी, वागेश्वरी, हंसवाहिनी, जगत्ख्याता असं नावाने <clears throat> आज हे समर्पित असतं. आणि सरस्वती ही ज्ञान, बुद्धी, स्मृती, संगीत, कला, भाषण, विद्या आणि शिक्षणाची देवी म्हणून ओळखली जाते. ती ब्रह्मदेवांची मानसपुत्री आहे. सरस्वती देवीला विद्या अधिष्ठात्री देवी देवी मानलं जातं. आणि या ठिकाणी आज नमस्ते शारदे देवी सरस्वती मती प्रदे वसत्वम मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव असं म्हणून त्या ठिकाणी स्नान करण्याची परंपरा आहे.
हम्म अगदी महंतजी, खरं तर आपण पाहतोय देशाच्या कानाकोपऱ्यासह जगभरातून कोटीच्या संख्येने भाविक प्रयागराजमध्ये दाखल झालेत. त्रिवेणी संगमात खरं तर कोट्यावधी लोकांनी आस्थेची डुबकी मारली आहे. या विशेष करून आस्थेची डुबकी जे सध्या भाविक त्या ठिकाणी मारतायत त्याचं नेमकं काय महत्त्व आहे?
आज असं सांगितलंय की सकल ज्ञान प्राप्ती करता आजचं स्नान त्या ठिकाणी सांगितलंय. सुमारे आतापर्यंत दोन कोटी भाविकांनी या ठिकाणी स्नान केलंय आणि आम्हाला ज्ञानप्राप्ती व्हावी, आम्हाला मोक्ष व्हावा, आम्हाला आयुष्यामध्ये जे दोन धर्मशास्त्रांनी विषय सांगितलेले आहेत, प्रवृत्ती लक्षणम धर्म म्हणजे आम्हाला आयुष्यात जे काही प्राप्त करायचंय ते प्राप्त हो आणि प्राप्त झाल्यानंतर जे निवृत्तीचं साधन आहे आम्ही ज्ञानाला प्राप्त हो, अशा पद्धतीच्या भावनेतनं आज भाविक त्या ठिकाणी स्नान करत असतात. आणि अत्यंत श्रद्धेने, अत्यंत पवित्र मागच्या मौनी अमावस्येचा गोंधळ, स्टॅम्पेडिंगची जी घटना घडली त्यावरनं प्रशासनाने आज संगमावरती भाविकांना एक वेगळा मार्ग ठेवला आहे आणि दुसरा मार्ग जो आहे तो त्या ठिकाणी संत महात्म्यांकरता राखीव ठेवला आहे, त्यामुळे कुठलाही गोंधळ त्या ठिकाणी नाहीये.
हम्म अगदी म्हणजे ज्या प्रकारचा उल्लेख आपण आता केलात की मागच्या स्नानाच्या वेळी दुर्घटना घडली होती आणि त्यानंतर प्रशासन आता प्रशासनाच्या माध्यमातून काही महत्त्वाचे पावले उचलले जात आहेत. आज तिसरं स्नान आहे आणि या ठिकाणी अलोट अशी भाविकांची गर्दी आहे. गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या सर्व गोष्टींचं व्यवस्थापन नेमकं प्रशासनाच्या माध्यमातून कशा प्रकारचं सध्या सुरू आहे या kumbhmela त?
आज तुम्हाला खोटं वाटेल की या ठिकाणी सुमारे पाच हेलिकॉप्टरमधनं निगराणी ठेवली जाते, सर्वत्र लक्ष ठेवलं जात आहे. सुमारे शंभर ड्रोनच्या माध्यमातनं सर्व प्रकारच्या पोलीस म्हणजे तिथे एस आर पी आहेत, कमांडो आहेत, निमलष्करी दल पोलिसांचं आहे, अशा माध्यमातनं कुठेही गोंधळ उडणार नाही. आणि मागचा जो गोंधळ उडला होता त्यामागे काही संशयित असल्याची शंका देखील प्रशासनाला आल्यामुळे यावेळी प्रशासनाने अत्यंत चोख अशी व्यवस्था ठेवली आहे.
म्हणजे खरं तर आपण पाहतोय हा आकडा कोटींमध्ये जातोय. भाविक कोट्यावधी लोकांनी खरं तर आस्थेची डुबकी मारल्याचं कळतंय. तिथे भाविकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. यांची नेमकी निवासी व्यवस्था त्या ठिकाणी कशा प्रकारची सुरू आहे?
नाही, बहुतांशी जे यात्रेकरू आहेत ते स्नान करून लगेचच परतीच्या मार्गाला जातात. जे काही निवासी म्हणून कल्प वास्तव्याला त्या ठिकाणी आहेत त्यांची स्वतंत्र व्यवस्था आखाड्यांमध्ये, तंबूमध्ये त्या ठिकाणी असते. परंतु शेकडा पंच्याहत्तर टक्के जे भाविक आहेत ते स्नान करून लगेच परतीच्या मार्गाला लागतात, त्यामुळे निवासाची एवढी अडचण त्या ठिकाणी होत नाही.
हम्म नक्कीच महंतजी, खूप खूप धन्यवाद आपण Pudhari Newsशी संवाद साधलात त्याबद्दल. प्रयागराजमध्ये आज तिसरे अमृत स्नान होत आहे. या ठिकाणी भक्तीचं वातावरण पाहायला मिळत आहे. कोट्यावधी भाविकांनी त्रिवेणी संगमात आस्थेची डुबकी देखील मारलेली आहे. त्या ठिकाणचे दृश्य आपण Pudhari Newsवरती पाहतोय.